आपल्या S S C education Spardha या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचे राज्य छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी काही प्रश्न उत्तरे बघणार आहोत. मित्रांनो, पहिला प्रश्न असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक टिंबटिंब या रोजी झाला. उत्तर आहे मित्रांनो, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. प्रश्न क्रमांक दुसरा असा आहे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक टिंबटिंब या किल्ल्यावर झाला. उत्तर आहे मित्रांनो, रायगड या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, राज्याभिषेक प्रयोग हा ग्रंथ टिंबटिंब यांनी लिहिला. उत्तर आहे गांगा भट्ट. गांगा भट्ट यांनी राज्याभिषेक प्रयोग हा ग्रंथ लिहिला. नेक्स्ट प्रश्न आहे चौथा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक प्रसंगी टिंबटिंब इंग्रज वकील हजर होता. उत्तर आहे हेनरी ऑक्सिडन हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक प्रसंगी इंग्रज वकील हजर होते. प्रश्न क्रमांक पाचवा, छत्रपती शिवाजी महाराजांचे सुवर्ण सिंहासन टिंबटिंब वजनाचे होते. बत्तीस मन छत्रपती शिवाजी महाराजांचे सुवर्ण सिंहासन वजनाचे होते. सहावा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकानिमित्त टिंबटिंब नाणे पाडले. उत्तर आहे होन. होन हे छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकानिमित्त नाणे पाडले. प्रश्न क्रमांक सातवा, छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकावेळी टिंबटिंब निर्माण केले. उत्तर आहे अष्टप्रधान मंडळ. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकावेळी अष्टप्रधान मंडळ निर्माण केले.
प्रश्न क्रमांक आठवा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचे पुरोहित टिंबटिंब होते. उत्तर आहे गंगा भट्ट. नेक्स्ट प्रश्न आहे नववा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म टिंबटिंब या रोजी झाला. उत्तर आहे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. दहावा प्रश्न असा आहे, जिजाबाई म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची मार्गदर्शक व संरक्षण देवता होय असे टिंबटिंबनी म्हटले आहे. उत्तर आहे न्या म गो रानडे यांनी जिजाबाई म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची मार्गदर्शक व संरक्षक देवता होय असे यांनी म्हटले आहे. प्रश्न क्रमांक अकरावा असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळीच्या भोरप्या डोंगरावर टिंबटिंब बुलंद किल्ला बांधला. उत्तर आहे प्रतापगड. छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळीच्या भोरप्या डोंगरावर प्रतापगड हा बुलंद किल्ला बांधला. प्रश्न बारावा असा आहे, चित्रगुप्ताच्या बखरीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या जहाजांची संख्या टिंबटिंब किती होती? उत्तर आहे सहाशे चाळीस. प्रश्न तेरावा असा आहे, युरोपियनांनी टिंबटिंब किल्ल्याला पूर्वेकडील जिब्राल्टर असे संबोधले. उत्तर आहे रायगड. या किल्ल्याला पूर्वेकडील जिब्राल्टर असे संबोधले. नेक्स्ट प्रश्न असा आहे चौदावा, शिवकालीन कालगणनेची टिंबटिंब रोजी सुरुवात झाली. उत्तर आहे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या रोजी शिवकालीन गणनेची सुरुवात झाली. प्रश्न क्रमांक पंधरावा असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना टिंबटिंब यांनी भारतीय आरमाराचे जनक असे संबोधले. उत्तर आहे डॉक्टर बाळकृष्ण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय आरमाराचे जनक असे संबोधले आहे. प्रश्न क्रमांक सोळावा असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी टिंबटिंब हा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण उभारले. उत्तर आहे तोरणा.
प्रश्न क्रमांक सतरावा असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन टिंबटिंबमध्ये सुरतवर स्वारी केली. उत्तर आहे सोळाशे चौसष्ट या साली छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतवर स्वारी केली. प्रश्न क्रमांक अठरावा असा आहे, शिवकालीन शिवराई नाणे टिंबटिंब धातूचे होते. उत्तर आहे तांबा. तांबा. शिवकालीन शिवराई नाणे हे तांबा धातूचे होते. प्रश्न क्रमांक एकोणीसावा असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी इंग्रजांना आपली आरमारी शक्ती दाखवण्यासाठी आपले सर्व आरमार टिंबटिंब या बंदरावर आणले होते. उत्तर आहे बॅक बे. हे छत्रपती शिवाजी महाराजांनी इंग्रजांना आपली आरमारी शक्ती दाखवण्यासाठी आपले सर्व आरमार बॅक बे या बंदरावर आणले होते. प्रश्न क्रमांक विसावा असा आहे, कर्नाटक मोहिमेवरून टिंबटिंबमध्ये छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्याला दाखल झाले. उत्तर आहे एप्रिल सोळाशे अठ्याहत्तर साली कर्नाटक मोहिमेवरून छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्याला दाखल झाले. प्रश्न क्रमांक एकविसावा असा आहे, चित्रगुप्ताच्या बखरीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्याची संख्या टिंबटिंब होती. तीनशे एकसष्ट. उत्तर आहे तीनशे एकसष्ट. नेक्स्ट प्रश्न आहे बावीसावा, टिंबटिंब रोजी छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेतून निसटले. उत्तर आहे सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट या रोजी छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेतून निसटले. प्रश्न क्रमांक तेविसावा असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन टिंबटिंबमध्ये दाभोळ बंदरावर ताबा मिळवला. छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे एकोणसत्तर या रोजी दाभोळ बंदरावर ताबा मिळवला. प्रश्न चोवीसावा असा आहे, शाहिस्ते खानावर छत्रपती शिवाजी महाराजांनी टिंबटिंब रोजी हल्ला केला. उत्तर आहे पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्ट या रोजी शाहिस्ते खानावर छत्रपती शिवाजी महाराजांनी हल्ला केला. प्रश्न पंचवीसावा असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी श्री शैल्य मल्लिकार्जुन येथे कृष्णा नदीवर टिंबटिंब घाट बांधला. उत्तर आहे श्री गणेश. हा छत्रपती शिवाजी महाराजांनी श्री शैल्य मल्लिकार्जुन येथे कृष्णा नदीवर घाट बांधला. प्रश्न क्रमांक सव्वीसावा असा आहे, शिवाजी महाराजांच्या काळात होऊन गेले तो काळ कोणता होता? उत्तर आहे मध्ययुगाचा काळ होता.
प्रश्न क्रमांक नेक्स्ट सत्तावीसवा, छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थळ कोणत्या तालुक्यात आहे? उत्तर आहे जुन्नर, पुणे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थळ जुन्नर या तालुक्यात आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसावा, तंजावर येथे राज्य करणाऱ्या शिवाजी महाराजांच्या सावत्र भावाचे नाव काय होते? उत्तर आहे व्यंकोजी महाराज. नेक्स्ट क्वेश्चन आहे एकोणतीसावा, छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी कोठे आहे? उत्तर आहे वढू येथे छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी आहे. प्रश्न क्रमांक तिसावा, अफजल खानाचा वध कोठे झाला होता? उत्तर आहे प्रतापगड या ठिकाणी अफजल खानाचा वध झाला होता. नेक्स्ट प्रश्न प्रश्न आहे एकतीसावा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या गडावर झाला होता? उत्तर आहे रायगड या किल्ल्यावर गडावर झाला होता. प्रश्न क्रमांक बत्तीसावा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? उत्तर आहे शिवनेरी. दिनांक आहे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. प्रश्न क्रमांक तेवीस तेहतीसावा, छत्रपती शिवाजी महाराज काळात कोणामार्फत राज्यकारभार केला जात असे? उत्तर आहे अष्टप्रधान मंडळ. प्रश्न क्रमांक चौतीसावा असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची प्रथम राजधानी कोणती होती? उत्तर आहे रायगड. प्रश्न क्रमांक पस्तीसावा, छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ कोणता? उत्तर उत्तर आहे बुद्धभूषण. हा ग्रंथ छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक छत्तीसावा असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्राबाहेर भव्य मंदिर कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर आहे श्री शैलम, आंध्र प्रदेश या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्राबाहेर भव्य मंदिर आहे. प्रश्न क्रमांक सदतीसावा असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची सोन्याची नाणी कोणती होती? उत्तर आहे होन. उत्तर आहे होन ही नाणी छत्रपती शिवाजी महाराजांची सोन्याची नाणी होती. प्रश्न क्रमांक अडतीसावा, छत्रपती शिवाजी महाराजांनी काढलेली तांब्याची नाणी कोणती होती? उत्तर आहे शिवराई.
छत्रपती शिवाजी महाराजांनी काढलेली तांब्याची नाणी शिवराई या नावाने ओळखली जात. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसावा, स्वराज्यामध्ये कोण मुख्य प्रधान होते? उत्तर आहे मोरो त्र्यंबक पिंगळे हे स्वराज्यामध्ये मुख्य प्रधान होते. प्रश्न क्रमांक चाळीसावा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात अमात्यपदी कोण होते? उत्तर आहे रामचंद्र नीलकंठ मुजुमदार हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात अमात्यपदी होते. प्रश्न क्रमांक एकेचाळीसावा बघूयात. वीर बाजीप्रभू यांचे जन्मस्थान कोणत्या तालुक्यात आहे? उत्तर आहे भोर या ठिकाणी वीर बाजीप्रभू यांचे जन्मस्थान आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीसावा, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अष्टप्रधान मंडळात सेनापती कोण होते? सेनापती उत्तर आहे हंबीरराव मोहिते हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अष्टप्रधान मंडळात सेनापती होते. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसावा, छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला कोणता? उत्तर आहे तोरणा हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला आहे. उत्तर प्रश्न आहे चौवेचाळीसावा, छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील कोणत्या सम्राटाच्या दरबारी सरदार होते? उत्तर आहे आदिलशहा. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसावा, छत्रपती शिवाजी महाराजांनंतर गादीवर कोण बसले? उत्तर आहे छत्रपती संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांनंतर गादीवर बसले होते. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसावा असा आहे, शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक कोण वेळी कोण पुरोहित होते? उत्तर आहे गंगा भट्ट हे शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक वेळी पुरोहित होते. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसावा असा आहे, कोंढाणा गड कोणी सर केला होता? उत्तर आहे तानाजी मालुसरे आणि सूर्याजी मालुसरे यांनी कोंढाणा गड सर केला होता. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसावा असा आहे, शिवरायांनी कोणत्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती? उत्तर आहे रायरेश्वरांचे मंदिर.
प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस असा आहे, कोंढाणा किल्ल्याला शिवाजी महाराजांनी कोणते नाव दिले? उत्तर आहे सिंहगड हे नाव कोंढाणा किल्ल्याला शिवाजी महाराजांनी नाव दिले होते. प्रश्न क्रमांक एकोणीस एकोणपन्नासावा, छत्रपती शिवाजी महारा महाराजांचा प्रमुख गुप्तहेर कोण होता? उत्तर आहे बहिर्जी नाईक हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुप्तहेर होते. प्रश्न क्रमांक पन्नासावा असा आहे, मालोजी भोसले यांच्याकडे कोणत्या गावची पाटीलकी होती? उत्तर आहे वेरूळ. प्रश्न क्रमांक एकावन्न, शिवरायांनी जिंकलेल्या तोरणा या किल्ल्याला कोणते नाव दिले गेले? उत्तर आहे प्रचंडगड. प्रश्न क्रमांक बावनवा, स्वराज्यात शिवपदी कोण होते? उत्तर आहे अण्णाजी दत्तो हे स्वराज्यात सचिवपदी होते. प्रश्न क्रमांक त्रेपन्नवा, स्वराज्यात पत्रव्यवहार कोण पाहत होते? उत्तर आहे दत्ताजी त्र्यंबक वाकनीस हे स्वराज्यात पत्रव्यवहार पाहत होते. प्रश्न क्रमांक नेक्स्ट चोपन्नवा, स्वराज्यात सुम्मत कोण होते? उत्तर आहे रामचंद्र त्र्यंबक डंबीर स्वराज्यात सम्मुख होते. प्रश्न क्रमांक पंचावन्नवा असा आहे, स्वराज्यात न्यायाधीशपदी कोण होते? उत्तर आहे निराजी रावजी हे स्वराज्यात न्यायाधीशपदी होते. प्रश्न क्रमांक छप्पनवा असा आहे, स्वराज्यात धार्मिक व्यवहाराचे काम कोण पाहत होते? उत्तर आहे मोरेश्वर पंडितराव हे स्वराज्यात धार्मिक व्यवहाराचे काम बघत होते. प्रश्न क्रमांक सत्तावन्नवा असा आहे, स्वराज्यामध्ये युद्ध साहित्याची व्यवस्था पाहण्यासाठी कोणता अधिकारी असे? उत्तर आहे कारखानीस हे स्वराज्यामध्ये युद्ध साहित्याची व्यवस्था पाहण्यासाठी अधिकारी असे. प्रश्न असा आहे, स्वराज्य मध्ये जवळपास किती किल्ले होते? उत्तर आहे तीनशे सत्तर स्वराज्यामध्ये जवळपास किल्ले होते. प्रश्न नेक्स्ट असा आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू केव्हा झाला होता? उत्तर आहे अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद या रोजी छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला होता. प्रश्न क्रमांक नेक्स्ट, अफजल खान भेटीच्या प्रसंगात छत्रपती शिवाजी महाराजांचे वकील कोण होते? उत्तर आहे पताजी गोपीनाथ हे अफजल खानाच्या भेटीच्या प्रसंगात छत्रपती शिवाजी महाराजांचे वकील होते. प्रश्न क्रमांक नेक्स्ट साठावा असा आहे, जयसिंह पहिला व छत्रपती शिवाजी महाराज यांच्यात कोणता तह झाला होता? उत्तर आहे पुरंदरचा तह जयसिंह पहिला व छत्रपती शिवाजी शिवाजी महाराज यांच्यात तह झाला होता.
नेक्स्ट प्रश्न असा आहे, मराठ्यांचे पहिले आरमार प्रमुख कोण होते? उत्तर आहे कान्होजी आंग्रे हे मराठ्यांचे पहिले आरमार प्रमुख होते. नेक्स्ट प्रश्न असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल महालावर छापा घालून कोणाची बोटे तोडली होती? उत्तर आहे शाहिस्ते खान यांची छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल महालावर छापा घालून बोटे तोडली होती. नेक्स्ट प्रश्न असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय होते? तर उत्तर आहे शहाजीराजे भोसले हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव आहे. नेक्स्ट प्रश्न असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय आहे? उत्तर आहे जिजाबाई छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव आहे. प्रश्न आहे नेक्स्ट असा की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? उत्तर आहे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. नेक्स्ट प्रश्न असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? उत्तर आहे शिवनेरी हा किल्ला, या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. नेक्स्ट प्रश्न असा आहे, शिवनेरी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे पुणे या जिल्ह्यात शिवनेरी किल्ला आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ कोणता? उत्तर आहे मध्ययुगाचा. नेक्स्ट प्रश्न असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी टिंबटिंब स्वराज्य निर्माण केले कोणत्या राज्यात केले होते? तर उत्तर आहे महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केले होते. प्रश्न क्रमांक नेक्स्ट सतरा असा आहे की स्वराज्य म्हणजे काय? उत्तर आहे स्वचे राज्य म्हणजेच स्वराज्य होय. नेक्स्ट प्रश्न असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणाशी झुंज दिली? उत्तर आहे रयतेवर अन्याय करणाऱ्या सत्ताशी झुंज दिली. प्रश्न क्रमांक नेक्स्ट, शहाजीराजे हे टिंबटिंब गाडे पंडित होते. उत्तर आहे संस्कृतचे हे शहाजीराजे गाडे प्रमुख होते.
नेक्स्ट प्रश्न असा आहे, मावळात राहणाऱ्या लोकांना टिंबटिंब म्हणत. उत्तर आहे मावळे. नेक्स्ट प्रश्न आहे असा आहे, शिवरायांचा विवाह कोणत्या घराण्यातील मुलीशी झाला? उत्तर आहे फलटणचे नाईक निंबाळकर शिवरायांचा विवाह या घराण्याच्या मुलीशी झाला होता. प्रश्न क्रमांक नेक्स्ट, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नीचे नाव काय? उत्तर आहे सईबाई छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नीचे नाव आहे. प्रश्न क्रमांक नेक्स्ट, शिवाजी महाराजांनी कोणते कार्य हाती घेतले? उत्तर आहे स्वराज्य स्थापण्याचे शिवाजी महाराजांनी कार्य हाती घेतले होते. प्रश्न क्रमांक नेक्स्ट असा आहे, शहाजी राजांच्या पत्नीचे नाव काय? उत्तर आहे जिजाबाई. नेक्स्ट प्रश्न असा आहे, जिजाबाईंचे माहेर कोणत्या घराण्यातील होते? उत्तर आहे सिंदखेड जाधव हे जिजामातेचे माहेर घर होते. प्रश्न आहे नेक्स्ट, घृष्णेश्वरांच्या मंदिरांचा जीर्णोद्धार कोणी केला? उत्तर आहे मालोजीराजे भोसले यांनी घृष्णेश्वरांच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. नेक्स्ट प्रश्न असा आहे, शहाजीराजे भोसले यांच्या वडिलांचे नाव काय होते? उत्तर आहे मालोजीराजे भोसले हे शहाजीराजे भोसले यांच्या वडिलांचे नाव होते. नेक्स्ट प्रश्न असा आहे, शिवनेरी किल्ला पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? जुन्नेर जुन्नर जुन्नर येथे आहे. नेक्स्ट प्रश्न असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील स्वराज्याची पहिली राजधानी कोणती होती? उत्तर आहे रायगड. नेक्स्ट प्रश्न असा आहे, दादाजी कोंडदेव हे शहाजीराजांचे कोण होते? उत्तर आहे इमानी सेवक. दादाजी कोंडदेव शहाजीराजांचे इमानी सेवक होते. नेक्स्ट प्रश्न असा आहे, छत्रपती शिवाजी महाराज व अफजल खान यांची टिंबटिंब माचीवर भेटण्याची जागा निश्चित झाली. उत्तर आहे प्रतापगडाच्या. नेक्स्ट प्रश्न असा आहे, छत्रपती शिवरायांनी रायरीच्या किल्ल्याला नाव काय ठेवले? उत्तर आहे रायगड.
नेक्स्ट प्रश्न असा आहे, भोरप्या डोंगरावर शिवरायांनी टिंबटिंब किल्ला बांधला. उत्तर आहे प्रतापगड हा भोरप्या डोंगरावर शिवरायांनी किल्ला बांधला. नेक्स्ट प्रश्न असा आहे, छत्रपती शिवाजी महा महाराजांचे वकील कोण होते? उत्तर आहे पंताजी गोपीनाथ. नेक्स्ट प्रश्न असा आहे, घोडखिंड टिंबटिंब या नावानेच इतिहासात अमर झाली. उत्तर आहे पावनखिंड. नेक्स्ट प्रश्न असा आहे, तानाजी मालुसरे हा कोकणातील कोणत्या गावचा राहणारा होता? उत्तर आहे उमरठे. नेक्स्ट प्रश्न असा आहे, तानाजी मालुसरे यांच्या भावाचे नाव काय होते? उत्तर आहे सूर्याजी. नेक्स्ट प्रश्न असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी नव्या राजधानीसाठी कोणत्या किल्ल्याला निवड केली होती? उत्तर आहे रायगड. नेक्स्ट प्रश्न असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? उत्तर आहे सोळाशे चौऱ्याहत्तर या साली छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. प्रश्न नेक्स्ट असा आहे, शिवरायांनी राज्याभिषेकापासून कोणता शक सुरू केला? उत्तर आहे राज्याभिषेक शक. नेक्स्ट प्रश्न असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सावत्र भावाचे नाव काय? उत्तर आहे यंकुजी राजे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सावत्र भावाचे नाव होते. नेक्स्ट प्रश्न असा आहे, टिंबटिंब ही शिवरायांची कुलदेवता होती. उत्तर आहे तुळजाभवानी ही शिवरायांची कुलदेवता होती. नेक्स्ट प्रश्न असा आहे, टिंबटिंब यास लोक प्रति शिवाजी म्हणत. उत्तर आहे नेताजी पालकर यास लोक प्रति शिवाजी म्हणत. प्रश्न क्रमांक नेक्स्ट असा आहे, शिवरायांनी तोरणागडाचे कोणते नामकरण केले? उत्तर आहे प्रचंडगड हे शिवरायांनी तोरणागडाचे नामकरण केले. प्रश्न क्रमांक नेक्स्ट असा आहे, शिवरायांची राजमुद्रा टिंबटिंब भाषेत होती. उत्तर आहे संस्कृत. शिवरायांच्या राजमुद्रा संस्कृत या भाषेत होती. प्रश्न क्रमांक नेक्स्ट असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन कोणत्या वर्षी झाले?
उत्तर आहे सोळाशे ऐंशी या साली छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन झाले. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी काही प्रश्न उत्तरे जाणून घेतली. ही प्रश्न उत्तरे तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना पण नक्की शेअर करा. भेटूयात मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.